तुला काय खायचं?
मला गरमागरम भजी खायचे आहे, ती बी जुन्या पद्धतीने नाही, काय तर नवीन बनव.
पद्धतीने आपण भजी खाऊन कंटाळलेला असतो, म्हणून आज इथं थ्री इन वन पद्धतीने आपण मस्त अशी भजी करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे आणि ह्याच पद्धतीनं भजी केली ना तर तुम्ही हमेशा अशीच पद्धतीनं भजी करू शकता, म्हणून त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक मी मोठी वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये आपण इथं कांदा टाकून घेणार आहोत. तर इथं मी एक कांदा घेतला होता, तो असा उभा चिरून घेतलेला आहे, आपण तो ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि इथं मी एक हिरवी मिरची घेतली होती, तिचे बारीक बारीक असे तुकडे करून घेतलेले, ते पण उभे घेतलेले आहेत. आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि कांदा आणि हिरवी मिरची कोथिंबीर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि कांदा हा हाताने असा सुटसुटीत करून घ्यायचा. तर आता इथं आपण कांदा हा सुटसुटीत करून घेतलेला आहे. तर इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर इथं आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि जर आपल्याला लागलं तर बाकीचं हे आपण वापर करणार आहोत. आणि इथं मी तांदळाचं पीठ हे अर्धी वाटी घेतलेलं आहे, हे पण असं दोन तीन चमचे टाकून घ्यायचं, जास्त पण नाही टाकायचं. तर इथं मी अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, जिरं पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. इथं मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, ओवा पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. आणि इथं मी अर्धा चमचा धने घेतलेले आहेत, इथं अख्खे धने घेतलेले आहेत, ह्याला हात हाताने असं चोळून घ्यायचं आणि चोळून घेऊन ह्याला असं टाकायचं. इथं अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची, तिखट तुमच्या सोयीनुसार टाकायचं आणि थोडीशी हळद पावडर टाकायची. हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. तर आता इथं आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत, तर चवीनुसार मीठ टाकायचं आणि मीठ टाकल्यानंतर हे असं हलवून घ्यायचं आणि हलवल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ओतणार आहोत. तर पाणी ह्याच्यात थोडं थोडं करून ओतायचं, एकदम असं नाही काय ओतून घ्यायचं. आपल्याला इथं मिश्रण मध्यम, जास्त असं पातळ पण नाही करायचं आणि घट्ट पण नाही करायचं, मध्यम असं करून घ्यायचं. आता इथं आणखी आपल्याला पाणी लागणार आहे. आणि समजा तुमचं मिश्रण जर जास्तच पातळ झालं तर ह्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं. हे छान असं हलवून घ्यायचं. तर इथे बघू शकता आपण छान असं मिश्रण हे तयार करून घेतलेलं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मध्यम असं हे करून घेतलेलं आहे.
तर इथं मी एक कच्चा बटाटा घेतलेला आहे, ह्याची मी साल काढून घेतलेली आहे आणि ह्याला पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. कारण का पाण्यामध्ये का ठेवलं, कारण का हे काळा पडू नये म्हणून आपण पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. तर आता ह्याच्या आपण ह्याला आता चिरून घेणार आहोत. तर इथं मी विळी घेतलेली आहे, इथं तुम्ही सुरीचा पण वापर करू शकता. तर हे असं चिरून घ्यायचं. तर हे मधून असा मी चिरलेला आहे, थोडासा आणखी मधून ह्याला चिरून घ्यायचा. तर हे बघा असं दोन प्लेट अशा काढून घेतलेल्या आहे. तर आता हे काय करायचं, ह्याच्या उभ्या अशा खपा करून घ्यायच्या आहे. तर सर्व बटाट्याचे आपण अशाच पद्धतीने खपा करून घेणार आहोत आणि हे पाण्यामध्ये टाकायचं. आणि पाण्यामध्ये टाकल्यानंतर आपला सर्व बटाटा चिरून झाला ना की ह्याला दोन तीन पाण्याने आपण धुवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपण इथं दोन तीन पाण्याने असा बटाटा स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. तर इथे मी कॉटनचा एक कपडा घेतलेला आहे. आता हे आपण जे बटाटा चिरून घेतलेला होता ना पाण्यात ठेवलेला, तो असा काढायचा आणि ह्या कपड्यावरती आपण टाकून घेणार आहोत. आणि ह्या बटाट्याला आपण असा पुसून घ्यायचं, म्हणजे असा हा कोरडा करून घ्यायचा बटाटा आपल्याला. तर इथं चांगला असा बटाटा कोरडा करायचा, थोडं पण याच्यावर पाणी नाही राहिलं पाहिजे. तर इथे बघू शकता आपण स्वच्छ असा बटाटा करून घेतलेला आहे, ह्याच्यावर थोडं पण आपलं पाणी राहिलेलं आहे नाही. अशाच पद्धतीने हा बटाटा चांगला असा सुकवून घ्यायचा, म्हणजे आपल्या जे बेसन पिठाचं मिश्रण केलेलं आहे ना त्याला व्यवस्थित असा चिटकून राहतं. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल हे चांगलं असं गरम करून घ्यायचं. तर आता इथं आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता गॅस आपण आता बारीक ठेवणार आहोत. आणि इथे आपण मिश्रण तयार करून घेतले होतं ना ते घ्यायचं आणि अशी एक बटाट्याची फोड घ्यायची, ती ह्याच्यामध्ये व्यवस्थित असं बुडवून घ्यायचा. आपलं हे मिश्रण आहे ना ते बटाट्याला व्यवस्थित असं चिटकलं पाहिजे. आणि हे चिटकल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर हे आणखी दोन तीन फोडी आपण घेतलेले आहेत त्या अशाच टाकून घ्यायच्या. आणि हे मध्यम असं गॅसवर चांगलं असं तळून घ्यायचं, म्हणजे आपला बटाटा पण छान असा तळून निघतो. तर हे बघू शकता लालसर होईपर्यंत आपण छान अशी भजी तळून घेणार आहोत. आणि थोडंसं असं हलवायचं, म्हणजे खालची आणि वरची साईड व्यवस्थित अशी तळून निघते. तर इथे बघू शकता आपण लालसर होईपर्यंत छान अशी भजी तळून घेतलेली आहे आणि मस्त अशी आपण तळून पण झालेली आहे आणि खूप कुरकुरीत पण झालेली आहे. आपण तांदळाचं पीठ टाकल्यामुळे आपली भजी छान अशी कुरकुरीत झालेली आहे. तर आता हे आपण काढून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपण बाकीची पण भजी तळून घेणार आहोत.
वाव, खूपच चांगले आणि कुरकुरीत झाले आहे.
तर बघू शकता मस्त आपली थ्री इन वन पद्धतीने आपली भजी तयार झालेली आहे. घरी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सोप्या पद्धतीचे आहेत, खायला पण एकदम मस्त लागणार आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.